छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं आणि पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या शिवजन्मभूमीतील किल्ले पर्वतगड हडसरच्या या ग्रामपंचायत आणि हडसर गावातील आदिवासी पेसा बहुल ग्रामपंचायत आणि हे आदिवासी गाव, या गावामध्ये अनेक वर्षाच्या परंपरा आहेत. आमच्या या पर्वतगड किल्ले हडसरवरती महाशिवरात्रीचा कार्यक्रम आमचे वडीलधारी मंडळी परंपरागत करत होते. तदनंतर आमच्या काही कार्यकर्त्यांनी किल्ल्यावरचा कार्यक्रम खाली गावामध्ये महाशिवरात्रीचा आणला आणि या प्रांगणामध्ये तो अनेक वर्ष कार्यक्रम होत होता. परंतु काही दिवसापूर्वी किंवा काही 2-4 वर्षामध्ये गावातील काही मंडळींमध्ये जे तणाव निर्माण झाला होता आणि त्या तणावाची परिस्थिती कालांतराने त्या कार्यक्रमांवर झाली. एका कार्यक्रमाचे 2 कार्यक्रम झाले आणि ते 2 कार्यक्रम होत असताना गावाच्या बाहेरच्या लोकांना जे चुकीच्या पद्धतीने गाव जाते असं वाटायचं आणि म्हणून सर्वजण परत एकदा एकत्र बसण्याचा जो संकल्प केला, त्याच्यामध्ये आमच्या गावचे शिक्षक दादासाहेब मुंडे सर, त्याचबरोबर आमच्या गावचे दिनकर शिरगिरे साहेब, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ तरुण मंडळी यांनी गेले 8-10 दिवस किंबहुना महिनाभर चर्चा चालू होत्या. दोन्ही ग्रुपच्या दोन्ही गटाच्या माध्यमातून ज्या चर्चा चालू होत्या त्या चर्चेला अंतिम स्वरूप आज या गणरायाच्या निमित्तानं या ठिकाणी हनुमान मंदिर हडसर गावचं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताच्या प्रांगणामध्ये आलेलं आहे. थोड्या वेळापूर्वी 1 तासापूर्वी अनेक चर्चा ज्या शंका कुशंका गावकऱ्यांच्या मनामध्ये होत्या, जे ताणतणाव होते, जे मन बिनसली होती, ते सर्व आज एकोप्याने आज एकत्र या ठिकाणी सर्वजण या विचाराशी एकनिष्ठ झालेले आहेत की गावाचं दैवत आहे, गावाचा सप्ताह आहे, गावाचं महाशिवरात्र आहे आणि गावाचं आपलं नाव जर कुठं बाहेरच्या गावांमध्ये किंवा बाहेरच्या परिसरात जर चुकीच्या पद्धतीने जात असेल तर गावाला चांगली दिशा मिळावी आणि म्हणूनच अखंड हरिनाम सप्ताह आणि महाशिवरात्री हे 2 कार्यक्रम दोन्ही ग्रुप मिळून एकच करणार, म्हणजे एक अखंड हरिनाम सप्ताह गावामध्ये होणार आणि एक महाशिवरात्रीचा कार्यक्रम गावामध्ये होणार. त्याचबरोबर गावातले जे विविध कार्यक्रम असतील, जसं आता साहेबांनी सांगितलं, मग बैलपोळा असेल किंबहुना तुमचा हनुमान जयंतीचा कार्यक्रम असेल किंवा गणेश उत्सवाचा कार्यक्रम असेल, हे सर्व कार्यक्रम सुद्धा एका छताखाली एक गाव एक कार्यक्रम अशा पद्धतीने राबवण्याचा अतिशय चांगला स्तुत्य असा संकल्प, स्तुत्य असा उपक्रम हडसरकर ग्रामस्थांनी या ठिकाणी आज घेतलेला आहे. आणि ज्यांनी पुढाकार घेतला खरं तर त्या मान्यवरांचं मी समस्त हडसर ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि शतशः असा आभार व्यक्त करतो की आपण जो उपक्रम हाती घेतलाय ती दिशा जर आपण पुढे चांगल्या पद्धतीने गावाला दिली तर नक्कीच आपलं हे पर्यटन गाव आहे, आपलं ऐतिहासिक गाव आहे, मगाशी जसं सरांनी सांगितलं तसं, आणि या गावामधली परंपरा, या गावामधले सर्व्हिसवाले सुद्धा खूप आहेत गावामध्ये, ग्रामस्थ सुद्धा शेती बहुल शेतीच्या निगडीत काम करणारे लोक आहेत. या सर्वांवरती त्याचा चांगल्या पद्धतीने परिणाम होईल आणि गावाची एकजूट आपल्या तालुक्यामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही, अशा शुभेच्छा आणि सदिच्छा मी व्यक्त करतो. आणि पुढील येणाऱ्या सगळ्या कार्यक्रमांना सगळ्या गावांनी, सर्व ग्रामस्थांनी सामील व्हावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम पार पाडावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बऱ्याच दिवसापासून आपल्या हे विषय चालू होते गाव एकत्रीकरणाचे आणि तो योग आज मिळून आला आणि सर्वांनी आज आपण मनामध्ये कुठल्याही प्रकारे शंका किंतु न ठेवता चर्चेमध्ये चांगला सहभाग घेतला आणि सगळ्यांनी सकारात्मक चर्चा करून इथून पुढे भविष्यामध्ये आपली शिवरात्र ही एक होईल, आपला सप्ताह हा एक होईल आणि इतरही बैलपोळ्यासारखे किंवा हनुमान जयंतीसारखे कार्यक्रम हे सुद्धा सगळे एक होतील. या दृष्टिकोनातून आपण सगळे एकत्र आलो, एकमताने निर्णय घेतला. त्याबाबत मी ग्रामपंचायत हडसर सरपंच, उपसरपंच, सर्व आमचे सन्माननीय सदस्य, सर्व ग्रामस्थ, आपले बचत गट असतील, महिला असतील, तरुण मंडळ असतील, सर्वांच्याच वतीने आज सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो. जय आदिवासी, जय बिरसा.
ग्रामस्थांची गाव एकीकरणाची ही अतिशय सुंदर अशी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्व गावकऱ्यांची मतं जुळून आली, मनं जुळून आली आणि इथून पुढे गावाच्या विकासासाठी आणि गावामध्ये दोनच कार्यक्रम या मुद्द्यावर संपूर्ण ग्रामस्थ आज एक दिलाने एकत्र आले. त्याबद्दल मी माझ्या वैयक्तिक आणि थोडंसं कुठेतरी नेतृत्व करण्याचं ताकद देता तुम्ही, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभारी आहे आणि आयुष्यभर असेच हातात हात घालून चला त्या सदिच्छा आणि शुभेच्छा मारुतीराया आणि बाप्पाच्या चरणी मी स्वतः नतमस्तक होऊन माझ्या गावकऱ्यांना चांगली बुद्धी देऊन चांगल्या गावाचा विकास करावा याच्यासाठी मी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आम्ही 8 दिवस या विचारसरणीतून एकत्र आलो की जेणेकरून हडसर गावामध्ये गेले 4-5 वर्षापासून जे काय दोन दोन कार्यक्रम व्हायचे तिथे गाव एकमत झालं की सर्व गावाच्या वतीनं या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हा वरच्या विठ्ठल रुक्मिणी नवीन मंदिरामध्ये होईल आणि महाशिवरात्र ही हनुमान मंदिराच्या पुढे होईल. आजच्या ह्या सर्व ग्रामस्थांच्यामध्ये गावचे सरपंच, गावचे पोलीस पाटील, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष, गावचे सोसायटीचे संचालक, गावातले सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सर्व आजी माजी तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामस्थांच्या एक विचार होऊन आज ह्या ठिकाणी गाव हा एक दिशेने जाण्याचा निर्णय गावाने घेतलेला आहे. हाच निर्णय गावाचा कायम राहो असे सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी एकमत झालेला आहे. आणि इथून पुढे भविष्यामध्ये आम्ही सर्वजण एक विचारानेच पुढे जाऊ अशी मी सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो. आणि या ठिकाणी गाव एकत्रीकरण झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी, तरुण वर्गांनी जे काय आम्हाला साथ दिली, ज्येष्ठांनी सुद्धा, त्यांचे सुद्धा आम्ही मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.